पप्पांचे खूप खूप आभार. त्यांनी माझ्या आईची जट विनामूल्य काढून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहायला पुणे, वारजे माळवाडी. तर आज आपल्या दरबारामध्ये ह्या ताई कुठून आल्या तुम्ही?
भोसरीला.
भोसरीवरून आल्या. तुमचं नाव सांगा पूर्ण.
निर्मला राजूभाऊ ताटे.
तुम्ही सांगा जोरात नाव, आईचं नाव सांगा.
माझ्या आईचं नाव निर्मला राजूभाऊ ताटे. भोसरीवरून आले आम्ही. तर आम्हाला भरपूर ठिकाणी आम्ही गेलो होतो, तर भरपूर ठिकाणी पैसे सांगितले. आईची काही एवढी परिस्थिती नव्हती. मग पप्पांची व्हिडिओ पाहिली यूट्यूबला, नंबर शोधला, मग पप्पांना फोन केला. मग त्यांनी आम्हाला एकही रुपया न घेता काढून देतो म्हणले जट. मग तसं आम्ही आता.
तर ताईंच्या आईला जट होती, तर जट काढायला ते बऱ्याच ठिकाणी गेल्या. तर त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी गेल्यावरती तर त्यांना बऱ्याच जणांनी कुणी असतील त्यांनी आता नाव नाही घ्यायचं, दादा जरा थांबा 2 मिनटं थांबा. तर बऱ्याच जणांनी त्यांना जट काढायला कोणी 10,000, कोणी 20,000, कोणी 25,000 असं पैसे सांगितले. तर मग त्यांनी यूट्यूबला आपला कार्यक्रम पाहिला, यूट्यूबला आणि इंस्टाला, तर त्याच्यावरती आपण सांगितले की आपण जट काढायला एकही रुपया घेत नाही. तर तसंच आपण ताईंना मग त्यांनी मला फोन केला आणि फोन केल्यावरती त्यांना एकदा पहिल्यांदा जट पाहण्यासाठी बोलवलं आणि दुसऱ्यांदा आता डायरेक्ट जट काढायसाठी बोलवले. तर आपण या ठिकाणी जट काढायचे कोणाचेही एकही रुपया घेत नाही, विनामूल्य जट काढून देतोय. त्याचं कारण असं आहे की बऱ्याच महिलांना जट आलेली आहे, तर त्या जटमुळं त्यांच्या डोक्याला त्रास होतो, मानाला वजं झाल्यासारखं होतं आणि ती जटाचं हे वजं घेऊन बायांना दिवसभर घरातली सगळी कामं हे वजं घेऊनच करावं लागतं. तर सर्व महिला जटमुक्त व्हाव्यात आणि त्यांच्या जटा निघाव्यात त्यासाठी आपण या ठिकाणी हे उपक्रम तिकडे जाऊन फोन कर. त्यासाठी आपण या ठिकाणी उपक्रम राबवलाय की सगळ्या महिलांच्या जटा पूर्ण काढायच्यात आणि त्यांना जटमुक्त करायचं आहे. तर या ठिकाणी आपण आता ताईंची जट काढतोय. फक्त आपण की मनामध्ये काही भीती बाळगायची नाहीये. मनात काही भीती बाळगून जट काढायला म्हणजे आलेल्या महिलांना एक मनात भीती असते की काय त्रास होईल का, तर जट काढल्यावरती माझ्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये काय चढ उतार होईल का, असं बऱ्याचशा महिलांचा मनात हा एक समज असतो. तर काही मनामध्ये तुम्ही किंतु परंतु धरू नका, या ठिकाणी या आणि आपल्या जटा काढून घ्या. तुमच्या जटा अगदी विनामूल्य काढल्या जाणार आहेत, तुमच्याकडून कसल्याही पैसे मानधन घेतलं जाणार नाहीये. फक्त या ठिकाणी हा कटिंगवाला मुलगा येतो, त्याला फक्त 200-250 रुपये द्यायचे आहेत, बाकी काही तुमच्याकडून पैसे घेत नाहीये. या ठिकाणी येऊन जटा तुमच्या पूर्णपणे आपण काढून देतोय. चल सुरू कर. तर आता जट काढायला फक्त येताना नवीन कात्री, पण सुरुवातीला या ठिकाणी येऊन पहिलं तुम्हाला 2 वेळा येऊन जावं लागतंय का, तर बऱ्याच महिलांच्या मनात असतं आणि मला पण जटा पाहाव्या लागतात, म्हणून मी सुरुवातीला 2 वेळा या ठिकाणी बोलवतो, म्हणजे एकदा जट पाहण्यासाठी, नंतर दुसऱ्यांदा जट काढण्यासाठी. तर या ठिकाणी या आणि आपली जट काढून घ्या आणि जटमुक्त व्हा. त्यासाठी कुठलाही खर्च नाहीये, एकही रुपया मानधन त्यासाठी नाहीये. येऊन आपली जट विनामूल्य काढून जावा आणि सुखी जीवन जगा. या ठिकाणी जटमुक्त होण्यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे. आतापर्यंत 350 ते 400 महिलांच्या जटा आपण या ठिकाणी काढलेल्या आहेत. तर ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी या ठिकाणी येऊन पहिल्यांदा फोन करून नंबर लावा, नंबर लावून या, मला जटा बघू द्या आणि नंतर मग मी माझा वेळ देईन, त्या वेळेत येऊन तुमच्या जटा आपण या ठिकाणी काढणार आहोत. इतना देर तक खड़ा ही था ना, वो तो तब तक ब्लेड लगाने का ना, लगा हुआ.
नहीं लगा हुआ है।
ओम काळेश्वरी. त्याला आता सगळ्या जटा काढून आणि त्या जटामध्ये थोड्या वा पण येत ना बारीक बारीक खासते का डोकं खास नाही ना, थोडे आहेत पण लिखा झालेले आहेत त्याचे. ते किती, हा ते किती जरी स्वच्छ ठेवलं ना तर त्याच्यामध्ये लिखा होत असेल का, बारीक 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 लिखा आहे, तर ते किती स्वच्छ ठेवा, काही करा, त्याच्यामध्ये थोड्या त्याच्याकडे ते मोबाईल काढ रे शूटिंग आम्हाला ते त्याकडे, तर त्याच्यामध्ये त्याला लिखा असतातच,
हा, लय ते भूताचे ना 5-6 वर्ष झाले. हा. हा. हम्म.
जवळ घे
केलंय.
तर त्याच्यामध्ये बारीक बारीक ह्या लिखा पडतात, कारण की तेवढं स्वच्छ आपण किती प्रयत्न केला तरी ते स्वच्छ राहत नाही. आणि बरेचसे देवी भक्त, देवी उपासक दही दूध पंचामृताने आंघोळ करा म्हणून अशा जटावाल्या महिलांना सांगतात. तर दही दुधाने आंघोळ केली की त्या दह्याचा तेलकटपणा हा त्या जटमध्ये राहतो आणि दही दुधाच्या आंघोळीचा ते दुधाचा पण तेलकटपणा त्या जटमध्ये राहतो आणि त्याला असं थोडा उग्र वास येतो आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक वा लिखा, सुरुवातीला लिखा पडतात, नंतर उवा पडायला सुरुवात होते. तसं आता ह्यांच्या जटमध्ये उवा नाही आहेत, पण बारीक बारीक लिखा आहेत. तर आता आपण जट पूर्ण काढून टाकणार आहे आणि जटमुक्त त्यांना करणार आहे. तसंच त्याच्यामध्ये कोंडा पण बऱ्याच प्रकारे होतो, त्यांच्या पण त्याच्यामध्ये कोंडा झालेला आहे.
मी एक शब्द बोलते.
हां बोला, यांना बोलव.
पप्पांचे खूप खूप आभार, त्यांनी माझ्या आईची जट विनामूल्य काढून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
तसं काय आपण सगळ्याच महिलांच्या
नाही, ते काय आलं, भरपूर ठिकाणी पाहिलं ना, पाहून आलो, पण पैसे सांगितले होते.
भरपूर ठिकाणी काय
मग इथं तेच 21,000, कुणी 11,000 असे सांगितले होते ना.
किती पैसे सांगायचे? हां हां हां.
तुमच्या इथं विनामूल्य काढून दिली.
आपण सगळ्यांच्याच विनामूल्य.
ते युट्यूबलाच व्हिडिओ पाहून आलो आम्ही.
हां हां हां. ओम काळेश्वरी. मला वाटतं पोरीने आत्महत्या केली, तुझ्या बोकांडी येऊन बसले की उठून.
आई, साडी देऊ का त्यांना आलो?
मला पण माहिती आहे. तुम्ही येऊन दिलं का काय काय दिलं? काय काय येऊन दिलं? तिथे समोरच केली असेल ना? ते कुठे गेली तिकडे? हम्म. अच्छा. पाहिजे तिथे. परत मला वरती यायला लागेल.
व्हिडिओ आम्हाला पण जरा भेटणार
युट्यूबला शॉर्ट आहे ना, उद्या सोडतो. इंस्टाला पण
शॉर्ट कमी करून करून ना तर नाही. काय ह्याला युट्यूबला कमी करूनच टाकता ना का जास्त?
मध्ये
इंस्टाला कमी लागणार, इंस्टाला एक मध्ये जास्त आहे, कारण लोक इंस्टाला सगळ्यात
हां. इंस्टाला कधी लगेच येते का? ते काय आहे त्याचं म्हणजे ओळखायचं कसं
तुमचा पण
माझ्या ह्या दोन्ही बहिणीला आणलं होतं बहिणीला. एका ठिकाणी गेलतो ना, माझ्या
हो, नाही काढले का आपण?
ये.
बघा, सगळे चेक करा, कुठं काय राहिलं हात लावून वगैरे, काना मागं वगैरे चेक करा, काय तर राहील केस गडबड
नाही, काही जरा क्लीन झाला.
तिथं बघा, नाही काय त्यांच्या असेल.
इथं कानाच्या इथे बघ, एक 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 का काही केस वाटत हे बघ इथं
बघा बरं.
नाही, चिटकलेले आहेत केस.
कानाचे चिकटलेले आहे का? हा हा, तोच
लागले का ते?
चिटकलेले आहेत.
लागतोय काय केस?
नाही, हाय
चिटकलेले आहेत.
नाही नाही, मोठा आहे
हाय.
नाही, आहे आहे आहे.
बघ इथे.
हा.
केस चेक कर आहे हाताने.
ते काय होतं, परत ह्यांना काढणं अवघड होतं ना. हाय त्या वेळेस लगेच काढून घ्यायला म्हणजे मोकळं होतं.
तिकडनं पण पलीकडनं पण आहे.
पलीकडून पण घे. हे जट वगैरे तुम्ही सोडता का?
नाही.
ते देवीला डोळा लागला का काय टेन्शन नाही. निघलं का सगळं चेक करा.
हा.
नाही, आहे तिथं कानापाशी, पलीकडच्या कानापाशी.
काढलेले आहेत ते केस त्यांनी.
नाही काढ.
निघलेलेच आहेत.
हो का?
काढले.
सगळं चेक कर.
हा का नाही का?
ते केस हातावर ह्याच्यावर
आणि तसंही लेडीजला कसं गालावर जास्त चालवत नाही, ते दाढीसारखं होतं ना त्याच्यामुळे.
आहे ग ते कानापाशी पाठीमागे.
तू ये ना दाखवायला.
हा, तिथं.
नाही निघलं. त्या अंगावर सगळी केस त्यावर ठेवा, फक्त ब्लाऊज पीसवर त्या.
काढलं.
ते सगळे केस त्या पिसावर पाठीमागं आहे पळ हा.